नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आज गुढीपाडवा आहे आणि सर्वांची तयारी घरोघरी चालली आहे. तुम्हाला माहितीच आहे की कोकणामध्ये गुढीपाडव्याला गुढी उभारली जाते. आजपासून मराठी नवीन वर्षाला सुरुवात होते. तर प्रथमतः तुम्हा सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आम्ही सुद्धा गुढी उभी करणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे गुढी उभी केली जाते आपल्या कोकणामध्ये. तर आता आपली देवपूजा करून झालेली आहे आणि आपण आता अंगणामध्ये आपल्या गुढी उभारणार आहोत. तर आंब्याची टाळी न्यायला आलोय मी आता. गुढीमध्ये आंब्याची टाळी लावली जाते. तर आमच्यात एक गुढी उभारून झाले मित्रांनो. पाहू शकता, प्रत्येकाच्या घरी गुढी उभारली जाते. आता मंडप आहे आमचा म्हणून आम्ही अशा आतमध्येच त्याच्या उभारतो गुढी. सर्वजण तशाच प्रकारचे उभारतात. ज्यांचे मंडप नाहीत ते बाहेर उभारतात मंडपाच्या. तर अशा पद्धतीने आमची गुढी उभारून झाली, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता आपली गुढी उभारून झाले आणि आज गुढीपाडव्यानिमित्त आपली जांगल पालखी सुद्धा आपल्या घरी येते. तर सर्व पोरं खाली गेलेत आणि नैवेद्य झाला की तिथून पालखी उठवली जाईल. तर आम्ही सुद्धा जाणार आहोत तिकडे, तर जाऊया. आणि आपली गुढी तयार झालेली आहे. आप्पा आलाय. आप्पा शेठ, गुढी उभी केलीस काय? हा हा. आप्पा निघालाय गुराशी, होय ना? कुठं जातोयस? बैलाकडे. येणार कधी? पालखी आहे ना आज? नंतर कधी? असं असं, जा जा. तर इकडे सगळ्यांच्या गुढ्या उभ्या करून झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. इकडे सुद्धा, आणि तिकडे समोर आपलं घर आहे पुढे. सर्वांनी गुढ्या उभ्या केल्या आहेत. आता आपल्याला जायचं आहे पालखीकडे खाली. आता नैवेद्य झाला की पालखीला घरं घेण्यास सुरुवात होईल. मित्रांनो, आता मी निघालोय पालखीकडे जायला, तर जाऊया. ऊन सुद्धा खूप झालंय. बाकीचे पोरं गेलेत पुढे पालखी घेऊन वरती आणि मी आता सर्व म्हणजे आमची गुढी उभी केली, त्यानंतर काकीजीने सुद्धा गुढी उभी केली आणि आता आम्ही निघालोय. चला जाऊया पालखीकडे. तर मी आता पालखीकडे आलेलो आहे. सगळे पोरं आहेत.
तर मित्रांनो, आपल्याकडे आज मस्तपैकी गुढीपाडवा स्पेशल पुरणपोळी आहे. बहीण इथे पुरणपोळी लाटून देते आणि आई इथे त्या पुरणपोळी शेकवते. तर तुम्ही सर्वांनी या आज जेवायला इथे. आणि आमची परडी पाहू शकता तुम्ही, गुजरातवरून आणलेली, तिला खास गुजरातवरून मागवलेली आहे परडी. <laughs> या सर्वांनी पुरणपोळी खायला. तर तुमच्याकडे गुढीपाडवा स्पेशल काय होतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आम्ही इथं आलो आहोत मित्रांनो. हा जो आहे, नाव काय तुझं? ध्रुव. त्याला व्हिडिओ दाखवायचा होता, तो खूप दिवस म्हणत होता मला व्हिडिओ दाखव, व्हिडिओ दाखव, होय ना? आज तुला दाखवलाय, कसं वाटतंय? कसं वाटतंय? कसं नाही वाटत तुला? हां, लाईक करू. हां, चांगलं आहे.
माझ्या जांगल देवा यशवंत कापरे यांनी सालबतीची वटी भरली आहे. 10ची वटी 11ची वटी मान्य करून घे. या गुढीपाडव्यापासून पुढच्या सांभाळ कर. यशवंत कापरे यांनी सालाबती नारळ ठेवला आहे. यांच्या गुरा डोरा मुला माणसा येण्या जाण्या उठण्या बसण्यात या गुढीपाडव्यापासून पुढच्याकडून सांभाळ कर. दर्शन कापरेचं असं म्हणणं आहे की त्यांना बोर्डाची परीक्षा देतोय, चांगल्या मार्कांनी पास होऊ दे. व्हिडिओ करतोय तर व्हिडिओ त्याच्या चांगल्या यशस्वी होऊ दे. करतोय त्या भजनात पण जर कोणाच्या काय अडचणी असेल तर तुझ्या पायाखाली जपून ठेव आणि त्याला सुखा सांभाळ. या गुढीपाडव्यापासून पुढचा सांभाळ कर.
तर आता संध्याकाळ झाली आहे मित्रांनो आणि आपण आता साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे गुढीला आणि आपण आता गुढी उतरणार आहोत. पालखीसुद्धा आहे, एवढून गेले आत्ताच. तिकडे त्या घरात पालखी आहे आणि आपण आता गुढी उतरणार आहोत. गुढी उतरून जाऊया पालखीकडे. तर मित्रांनो, आता आपल्याकडून पालखी वगैरे येऊन गेलेली आहे. तर आपण आता आजचा व्लॉग इथेच संपवूया. तर असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी मी कोकणी दर्शन या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.